नातवाने पाठीवर एक छोटी ट्रेकिंग बॅग घेतली आणि हातात तेच पुस्तक. आजोबा आणि नातू प्रवासाला निघाले. कोकणातल्या शेतांमधून, छोट्याशा पायवाट असणाऱ्या रस्त्यांमधून, तर कधी नदी पार करत घनदाट जंगलामधून. नकाशाला बघत बघत आजोबा आणि नातू प्रवास करत होते. चालताना नातवाला प्रश्न पडला.
आजोबा, इसॉप कोण होता बरं आणि ह्या गोष्टींना isapniti का म्हणतात?
इसॉप हा ग्रीस देशातील एक गुलाम, म्हणजेच इसवी सन पूर्व सहाशे मध्ये तो अस्तित्वात होता. तो लोकांना राजकारण, नैतिकता आणि जीवनाचे धडे साध्या कथांमधून शिकवायचा. तो जन्मला एक गुलाम म्हणून. त्याच्याकडे ना धन होतं ना स्वातंत्र्य, पण होती बुद्धी आणि गोष्ट सांगायची कला. तो गोष्टी सांगायचा. ससा कासव, कोल्हा कावळा, मुंगी टोळ या सगळ्या गोष्टींनी लोकांना विचार करायला शिकवलं. इसॉप म्हणायचा, माणूस मोठा जन्मानं नाही, विचारानं होतो. हळूहळू इसॉपच्या गोष्टी राजापर्यंत पोहोचल्या.
पूर्ण गोष्ट पाहण्यासाठी आजोबांच्या गोष्टी या आपल्या यूट्यूब चॅनलला आजच भेट द्या.